नमस्कार. वातावरणामध्ये जरा थंडी आहे पण राजकारणामध्ये गरमी आहे. चला आजची गोष्ट बघूया. सो आजची गोष्ट आपण बघतोय की पुण्यामध्ये भाजपने एका महिन्यामध्ये खूप जास्त इन्कमिंग केली. विरोधी पक्षामधले मोस्ट ऑफ सगळे उमेदवार आपल्याकडे आयात केले, पण त्यापेक्षाही भारी अजितदादांनी शेवटच्या एका तासामध्ये भाजपने जेवढी इन्कमिंग नाही केली त्यापेक्षा जास्त इन्कमिंग अजितदादांनी करून घेतली. सो त्यामुळे उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे हे शोधण्याकरता आपल्याला गुगल करावं लागत आहे, कारण कोणत्याही पक्षाने अजून उमेदवार यादीच डिक्लेअर केली नाही. म्हणजे आज युती आघाड्या आणि अंतर्गत लढतीमुळे निवडणूक जिंकण्यापेक्षा गणित त्याचं समजणं जरा अवघड झालं आहे. सो विरोधी पक्षला इथं मा कुठं स्पेस भेटत नाही, खरी लढत सत्ताधाऱ्यामध्येच आहे. विरोधी पक्षांना स्पेस भेटते की नाही ते त्यांच्यासाठी अजूनही ओपन क्वेश्चन आहे. चला, तुमचं मत काय नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया आजच्या नव्या विषयासह पुन्हा एक आजची गोष्ट सोबत. धन्यवाद.